देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या विद्यालयाची शैक्षणिक सहल 2023-24 मोरगाव, जेजुरी, नारायणपूर, प्रतिबालाजी कोल्हापूर, पन्हाळा, ज्योतिबा, मार्लेश्वर, नाणीज, रत्नागिरी, पावस, गणपतीपुळे, परशुराम, डेरवण, महाड, चवदार तळे, पाली गणपती या ठिकाणी आयोजित केलेली होती. शैक्षणिक सहल हा उपक्रम विद्यालयातून उत्तम नियोजन व पूर्वक व पारदर्शक पद्धतीने केलेला होता. विद्यार्थ्यांसाठी धार्मिक, ऐतिहासिक, भौगोलिक, नैसर्गिक पर्यटन स्थळे या सहलीच्या माध्यमातून दाखविण्यात आले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी व मनोरंजन व्हावे, विकास व्हावा म्हणून सहलीच्या नियोजनातून या ठिकाणांना क्षेत्रभेटी देण्यात आल्या. काही ऐतिहासिक क्षेत्रभेटी ठिकाणी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SV Aher sir यांच्या हरित उपक्रमातून शाहू पॅलेस या ठिकाणी सहल प्रमुख श्री DH Pawar sir व उपसहल प्रमुख श्री AB Shirsat sir यांच्या हस्ते वडाचे वृक्ष लावण्यात आले व वृक्षाचे संगोपन करण्यासाठी शाहू पॅलेस येथील कर्मचाऱ्यांना जबाबदारी सोपविण्यात आली. अशा अनेक ठिकाणी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आहेर सर यांच्या हरित उपक्रमातून वृक्ष लावण्यात आले. शैक्षणिक सहलीमध्ये नैसर्गिक पर्यटन स्थळे या ठिकाणांवरती अनेक वृक्षांच्या प्रजाती व वृक्षांपासून मिळणारा फायदा या सर्व गोष्टींची माहिती डॉक्टर आहेर सर यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसेच महाड येथील चवदार तळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ भारताचं संविधान देखील म्हटले. 5 दिवसांचे सहलीचे नियोजन सहल प्रमुख श्री DH Pawar sir व श्री AB Shirsat sir यांनी केलेले होते. सहलीचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी सोबत असलेल्या शिक्षकांनीही घेतला व खेळीमेळीच्या वातावरणात निर्विघ्नपणे सहल पार पडली. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.